बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
शहापुरात शिवतीर्थावर अक्षदा म्हात्रे व यशश्री शिंदे यांच्या निर्घृण हत्येचा निषेध व्यक्त. शहापूर शिवतीर्थावर महिला कडाडल्या.
पहिला मुलगा जन्माला आला का पहिल्या महिन्यापासून त्या वेगवेगळ्या थीम आणि वाढदिवस ना हे ना ते ना ते. पण त्याच महिलेला तुम्ही विचारलं का तर ह्या मुलाचं तू काय स्वप्न पाहिलंस, मोठं झालेल्याला काय? शहापूर तालुक्यामध्ये अशी घटना कधी घडणार नाही यासाठी आपल्याला काय ठोस पावलं उचलता येतील ती उचलून दाखवा. काय करता येईल ते करून दाखवा. मुलींचं कॉलेजमध्ये कधीतरी त्यांचं समोपचार केंद्र स्थापन करा, कधीतरी त्यांना बोलवा, कलेक्टर वगैरे एखाद्या स्त्रिया ज्या आहेत त्यांना बोलवा, गौतमी पाटील वगैरे बोलवून आता काय बोलायचं ह्या गोष्टीला, आपण लोकांची गर्दी जमावी म्हणून गौतमी पाटीलला बोलवतो, एखाद्या नटीला बोलवतो, पण ज्या संघर्ष करून मोठ्या हुद्द्यावर पोहोचलेल्या आहेत अशा महिला आपल्याला सुचत नाही बोलवायला. त्याच्यातून त्या मुली घेतील ना की मलाही हिच्यासारखं व्हायचंय, मलाही हिच्यासारखं जिद्द करून अभ्यास करायचंय. अशा महिला आहेत त्यांना कोणी विचारत नाही, पण या नट्यांना ठट्यांना बोलून आपण मस्तपैकी ते रंगीतदार कार्यक्रम करतोय. त्यामुळे हे थांबवा, थोडेस विचार करा आणि ह्या समाजाला योग्य दिशा द्या, योग्य वळण द्या. बंधनं आलेली आहेत, भविष्यात अजून येतील. आणि मग आम्ही काय न्याय मागत फिरायचं का? इथे न्याय द्या, या पोलिसांकडे जा, तिथे न्याय द्या, त्या पक्षाकडे जा. नाही, आम्हाला स्वतःला सक्षम व्हायचंय, आम्हाला स्वतः दुर्गेचे रूप धारण करायचंय. तुम्ही चंडिका ह्या देवीची नावं घेतात, का घेताय? त्यांनी दाखवले ना त्यांची शक्ती. मग आपल्यात का नाही एवढी शक्ती की अक्षता म्हात्रे जर तिने आता म्हणायची गोष्ट जाऊ दे, पण या रणरागिणीचा जर अभ्यास केला असता तर ती त्या मंदिरात गेली नसती. तिचा स्वतःवर विश्वास असता. एवढं तर माहिती ना, गाडगे बाबा सांगून गेले, अरे मंदिरात पुजारी नसतो, पुजाऱ्याचं पोट असतं. मग का म्हणून या दोन घटना झाल्या, एकाला धर्माचं झालर गुंडाळली गेली आणि एकाला परप्रांतीयांची झालर गुंडाळली गेली आणि याच्यावर आता वाद सुरू आहे. मी म्हणते धर्म नाही, जाती नाही, स्त्री आणि पुरुष या दोनच जाती आहेत आणि मानवता हाच एक धर्म आहे.
रूप असणारी ही नारी शक्ती एकेकाळी स्वराज्याची लखलखती तलवार म्हणून स्त्रीला पूजलं जायचं. तेव्हाही पुराणांमध्ये, उपनिषदांमध्ये वर्णन आहे की स्त्री शक्तीला पूजलं जायचं. आजही पूजलं जातं ना काही ठिकाणी, पण काही ठिकाणी मात्र पायदळीत उडवलं जातं. किती वाईट गोष्ट आहे. अक्षताताई म्हात्रे सारखी आणि यशस्वीताई शिंदे सारख्या गोष्टी आजही आमच्या समाजामध्ये घडतात ना. ही गोष्ट जेव्हा समजली तेव्हा अंगावर पहिले काटा आला. दादांनो, स्त्री स्वतःची असो किंवा परक्याची असू दे, अन्याय अत्याचार करणाऱ्या नराधमाचे जर असे हाल केले जातील तर स्वराज्यात कधीच कोणी पुन्हा असं धाडस केलं नव्हतं. मग स्वराज्य दिलेल्या आमच्या छत्रपती शिवरायांच्या याच शासनामध्ये, याच समाजामध्ये जर आम्ही फक्त राष्ट्रपुरुष, महापुरुष, वीर पुरुषांची फक्त चरित्र ऐकतो, वाचतो आणि पुस्तकापुरताच मर्यादित ठेवतो, मग ती आमच्या डोक्यात कधी यायची? आणि डोक्यात असून ती मनात बिंबवायची जर असेल ना, तर मी फक्त एकच आवाहन करेल, एक शिवकन्या छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रेरणादायी विचार देण्यासाठी मी जे समाजामध्ये कार्य करते, माझ्या ताया बहिणींना, माझ्या दादांना फक्त मी एकच गोष्ट सांगेल की आपल्या मुलीला भाकरी आणि चपाती गोल नाही करता आली तरी चालेल. नीट ऐका, आपल्या मुलीला, आपल्या ताईला, आपल्या आईला, आपल्या पत्नीला भाकरी आणि चपाती गोल नीट नाही करता आली तरी चालेल, परंतु जेव्हा अन्याय आणि अत्याचार होईल तेव्हा त्याच्या कानाखाली खडा बोल टाकण्यासाठी ती सक्षम नारी असायला पाहिजे. इतके सक्षमतेने तिच्या पाठीशी उभे राहा. जर जिजाऊ, रमाई, सावित्री माता घडवायची असेल तर दादांनो तुम्हाला आधी स्वतःला महात्मा फुले आंबेडकर आणि शिवबा होता आलं पाहिजे. आणि नुसतं होऊन चालणार नाही, पाठीशी उभं राहता आलं पाहिजे. मला सांगा, ट्रेनमध्ये प्रवास करण्यासाठी जर तुमच्या घरातली बारा, चौदा, पंधरा, अठरा वर्षाची मुलगी जात असेल, पहिले काळजामध्ये धस्स होतं, हिंमत होते का एकटीला पाठवायची? नाही ना. म्हणजे ह्याला कारणीभूत फक्त ह्या समाज आणि समाज व्यवस्था नाहीये, तर आपल्या घरामध्ये दिले जाणाऱ्या शिक्षण, संस्कारांचं बीजारोपण हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. तिला मुलगी म्हणून नका वाढवू, बांगड्या हातात घालायला द्या, चांगले ड्रेस द्या, तिला चांगली स्टाईल, तिला चांगलं पार्लर मध्ये जाऊ दे, सगळं करू दे, मात्र विचार, विचार इतके पुरुषी विचार पाहिजेत ना की कधी जर अन्याय अत्याचार झाला तर या मासाहेब जिजाऊंनी आम्हाला शिक्षण दिलंय ते फक्त शेणाच्या हाताला ज्ञानाचा पेन देऊ केलाय ना, त्या हाताचा वापर जेव्हा जेव्हा अन्याय आणि अत्याचार होईल ना तेव्हा तायांनो या हाताचा वापर त्या नराधमाच्या कानाखाली देण्यासाठी झाला पाहिजे. सुंदर पायांचा वापर सँडल घालण्यासाठी नाही, तर जेव्हा जेव्हा कोणत्याही मुलीवर अन्याय अत्याचार होतो तेव्हा तायांनो फक्त मार्केटमध्ये जाता फेरी मारायला, आणि अशी एखादी मुलगी जेव्हा एखाद्या रिक्षावाल्याशी किंवा एखाद्या बाईकवाल्याशी टक्कर देते चुकी नसताना, चार लोक आपल्याकडे बघतात म्हणून शांतपणे निघून जाते ना, ते चित्र न पाहता तिच्या सोबत जा, विचारणा करा आणि या पायांचा, सुंदर पायांचा वापर फक्त सँडल घालण्यापुरता नाही तर त्या नराधमाला तुडवण्यासाठी झाला पाहिजे. एवढं निषेध रॅल्या मोर्चा काढून उपयोग नाहीये, तर उपयोग असा जेव्हा होईल की जेव्हा आपण या नराधमांना शिक्षा देण्यासाठी सक्षम बनू. आणि नक्कीच या घटनेचा जाहीरपणे निषेध करताना आशावाद व्यक्त करेन की या नराधमांना शिक्षा झाली पाहिजे आणि त्याचे पोस्टर आणि बॅनर भावपूर्ण श्रद्धांजलीचे जसे झळकले ना तसे त्यांना शिक्षा दिली, भर चौकात पेटवलं किंवा फासावर दिलं, हे बॅनर आणि पोस्टर सुद्धा झळकले पाहिजेत असा आशावाद व्यक्त करते. जय जिजाऊ, जय शिवराय.